नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
शेतीच्या वादातून महिलेसह तिघांना लाकडी दांडक्याने व कुऱ्हाडीने लाथाबुक्क्यांनी जबरी मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न. गाव देसवडे, तालुका पारनेर येथे घडला हा प्रकार. अहिल्यानगर जिल्हा रुग्णालयात उपचार घेत असलेले बाळासाहेब भोर, भास्कर गेनू भोर वयवर्ष 55, तसेच तेजस भोर, विशाल भोर, बबाई भोर सर्व राहणार गाव देसवडे, तालुका पारनेर यांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार बाळासाहेब भोर व भास्कर भोर हे बोलत होते की सामनेवाले संकेत भोर, दिनकर भोर, साहेबराव तुकाराम भोर, सुरेखा साहेबराव भोर, त्यांच्याकडे काम करणारा कर्मचारी व सुप्रिया भोर, लता भोर या सगळ्यांनी आम्हाला शिवीगाळ करून लाकडी दांडक्याने व कुऱ्हाडीने आमच्यावर प्राणघातक हल्ला केला. अशा प्रकारे वरील सर्व लोकांनी आम्हा सर्व कुटुंबाला जीवे मारण्याच्या उद्देशाने मारहाण केली आहे. आम्हाला जबर मार लागल्याने आम्ही सगळे जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल आहोत. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब व जिल्हाधिकारी साहेबांना विनंती आहे की ही सगळ्या घटनेची चौकशी करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा, ही आमची तुम्हाला नम्र विनंती आहे.
बाळासाहेब गेनूभोर देसवड्यात मारलं. आमच्याच शेतात येऊन त्यांनी मारलं आम्हाला. आणि ते मारायला 5-6 जण होते, आम्ही 2-4 जणच होतो खरे. तर सगळ्यांनी आम्हाला मारलं. आमच्या ट्रॅक्टर पुढं आड येत होती आणि मारलं सगळ्यांनी आम्हाला. साहेबराव तुकाराम भोर, दिनकर तुकाराम भोर, संकेत साहेबराव भोर आणि सुरेखा साहेबराव भोर आणि सुप्रिया संकेत भोर यांनी आमच्या ट्रॅक्टरला पुढं आडं येऊन आमच्यावर दादागिरी करून आम्हालाच मारलं. मग आम्हाला इथपर्यंत यायची पाळी आली. माझ्या डोकं फुटलं, उजूकं माझं स्वतःचं उजूकं तुम्हाला सांगतो, छातीत त्यांनी लाताने मार देऊन मला अजून नीट बोलता येत नाही, काही नाही. आणि एक पाय फ्रॅक्चर आहे अजून, हाताचं काही जखम झालेले, काही फ्रॅक्चर आहे, बरेचसे माझे असे मोडतोड झालेली आहे. त्यांनी माझ्यावर बरीचशी मोडतोड केली. कुऱ्हाडी आणल्या, उजूका काही कुऱ्हाडी आमच्या अंगावर मोडल्या त्यांनी. वरून धमकी दिली का तुम्हाला इथून जिवंत जाऊन देणार नाही, अशा धमक्या दिल्या. आणि वरून आमच्या पुतण्याचं पोर त्यांनी चालवलं होतं टाकायला, म्हणे मारूनच टाकू त्याला, असं ते म्हटले. तुमचं पोर आहे ना, म्हणे मारून टाकू तुम्ही पुढे गेले तर, असं हे इथून त्यांनी आम्हाला धमकीसुद्धा दिली. आम्ही इथपर्यंत आलो तरी.
माझं नाव भास्कर गेनू भोर, तर राहणार देसवडे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. मी माझ्या शेतामध्ये ट्रॅक्टर आणला आणि वैती करण्यासाठी साहेबराव तुकाराम भोर, दिनकर तुकाराम भोर, सुरेखा साहेबराव भोर आणि लता दिनकर भोर आणि संकेत साहेबराव भोर आणि सुप्रिया संकेत भोर हे सगळे आडवे आले. त्यांना म्हणलं तुम्ही बाजूला व्हा, आम्हाला वैती करू द्या. तर ते काही केले नाही, ऐका नाहीत. संकेतला म्हणलं तू बाजूला वय, ते माझ्या बोकांडी बसला आणि सुप्रिया तिथंच होती. ते बायांना पुढं करतात सतत, पण त्याला मी सांगितलं अरे बाय माणूस आहे, त्याला कशाला पुढं करता. पण ते धावून आले. ते संकेत इतका निर्लज्ज माणूस आहे, त्याला म्हणलं अरे तू, तो म्हणला पोलीस काही वाकडं करते नाही, कोणीच माझं वाकडं करीत नाही, आणि तुम्हाला जर पाहायचं असेल तर पहा माझी धमकी. आणि मग मी म्हणलं ते संकेतने मला आडवं पाडलं आणि वरून बसला माझ्या छाताडावर आणि हे फार पॅक केलं मला. मी पाणी पाणी करीत होतो, त्यांनी मग मला सोडलं. आणि मग मी पुढं आल्यानंतर त्यांनी वरून ते म्हणजे कुक्कुटपालनाचा माणूस आहे ना, त्याला 2-3 कुऱ्हाडी आणि 2-3 दांडे आणायला सांगितले. म्हणलं अरे तू कशाला मारतो. त्यांनी माझ्या इथं एक 5-6 कुऱ्हाडीचे ठोके मारले, उरपाटी कुऱ्हाड तुंब्याने मारलं आणि दांडक्याने इथं मारलं. मी फार पॅक झालो फार. मग मला उचलून पुढं आणलं तर ते संकेतला सांगितलं, संकेतने सांगितलं मी तुझ्या पोराला मारून टाकीन, बारीक पोर आहे, 2-3 2-2.5-3 महिन्याचं आहे, नातू आहे माझा. तो म्हणला मी जीवच मारून टाकीन त्याला, तुम्ही पुढं जर गेले तर. पोलीस काहीच करते नाही मला, कोणीच काय करीत नाही.
बबई भास्कर भोर. मी माझ्या शेतात भुईमुगाच्या शेंगा तोडीत होते. इकडं आरोड झाला. माझी पोरं ट्रॅक्टर घेऊन आलती माझ्याच वावरात नांगरायला. आरोड झाला म्हणून मी पळत सुटले तिथून. एक बांध डोक्या इकता चढले, परत वर सपाटीला येऊन परत एक बांध खाली उतारले. मला BP वाढला, साखर वाढली. मला साहेबराव तुकाराम भोर, दिनकर तुकाराम भोर यांनी मला दोघांनी गाठावलं. एकानी खाली माझ्या अवघड ठिकाणी धरलं साहेबराव भोरनी, दिनकर भोरनीवरून चपला मारल्या डोक्यात. माझी गळ्यातली पोतवटी पण त्यांनी तोडून घेतलेली. गळ्यातलं डाग आहे माव, काही माझा अर्धा तोळा असू नाही तर तोळा असू, पण त्यांनी माझा घेतला.
माझ्या लेकाला मारलं कुऱ्हाडीच्या तुंब्यानी, माझ्या नवऱ्याला मारलं कुऱ्हाडीच्या तुंब्यानी. स्लिप केली माणसं मला येऊस्तोवर माझ्या भायाला मारलं. मी मोठमोठ्याने आराडले, लोकांनो पाणी आणा, पाणी आणा, आम्हाला कोणी पाणी द्यायना. सुरेखा तुकाराम, सुरेखा साहेबराव भोर, तिनं मला पाडलं खाली, माझी केसं वडली आणि लातानी तुडावलं. परत साहेबराव भोर आला, त्यांनी मला 2-3 बाऱ्या पलट्या दिल्या. पलट्या देऊन परत दिनकर तुकाराम आला. परत त्यांनी मला पायाखाली तोडावलं, चपलाने हाणलं, माझी गळ्यातली पोतं बी तोडून घेतली. मला एवढ्या संकेत भोर नंतर तो पळत आला. संकेत भोरणीवरून माझ्यावर लाता टाकल्या. मला माझं 3 महिन्याचा नातू आहे, 3 महिन्याचा नातूच्या धमक्या दिल्या, मी तुम्हाला येऊस तर मारून टाकीन, तुमचा रक्तपात करीन. म्या गावातली लोकं अगोदर बोलावली होती, त्यांनी लोकांचं ऐकलं नाही. मग त्यांनी हे केलं आम्हाला. आम्हाला काय पोलीस आमची वाकडे करती नाही, पोलीस आम्हाला खाती नाही. आम्ही गरीब लाईनीची माणसं आहे, आम्ही कोणच्या आद्यात नाही मध्यात नाही. त्यांनी आम्हाला हे केलं. आताच नाही भाऊ, ते साहेबराव तुकाराम भोरे ना, त्याचा लय मला त्रास आहे. तो मला लय त्रास करतो. वाटणी चाललं का हसवतो, माणसाकं बघतो तस्म्याच्या हातून, आम्हाला दम देतो. आज माझा नवरा शेवटच्या टेपला आहे, येऊन बघा तुम्ही कोणी बी काय चालू आहे इथं ते.
बाळू भोर, राहणार देसवडे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. त्या दिवशी आमच्या मारामाऱ्या झाल्या ना, तर मी घरी नव्हते, दवाखान्यात गेलते. दवाखान्यातून आले, मग परत वावराक गेले आमच्या, तर तवर आमच्या माणसांना इकडं दवाखान्यात आणलं. आणि मग मी तिथं जाऊन म्हणले, तोंडाने बोलायचं काय बोलायचं ते का असं मारतात का कुऱ्हाडीनी दांडक्यानी. तर मी परत घरी निघाले, तर लगेच मला लताबाई दिनकर भोर आणि सुरेखा साहेबराव भोर यांनी मला दोघींना मध्येच गाठवलं आणि मला त्यांनी पार हे करू करू घेतलं. दोघींनी पण आसाडू आसाडू घेतलं दोघींनी बी. आणि परत मग आम्हाला आहे ना, बाकीचं काय नाही, पण न्याय मिळाला पाहिजे.